नमस्कार, मी माधुरी, माधुरीज किचनमधून. चला तर आज आपण साबुदाणा आप्पे बनवून घेऊया उपवासासाठी नवरात्रीला. चला कसे बनवायचे मी दाखवते. पहिल्यांदा वाटीभर भगर घेतली आपण. पहिल्यांदा वाटीभर भगर भाजून घेऊया, नंतर त्यामध्ये शाबू पण भाजून घ्यायचा आपल्याला. भगर भाजत आली आता आपली. आता आपण ह्यामध्ये ह्यामध्येच शाबू पण टाकायचा आणि भाजून घ्यायचा. बघू शकताय तुम्ही भगरी ह्याचा कलर बदललेला आहे. मंद आचेवर भाजून घ्यायचा म्हणजे चांगला भाजला जातोय. चला आता हे मिश्रण भाजून तयार आहे. आता आपण ह्याला थंड करून घेऊन परत मिक्सरला फिरवून घेऊया. एका बाउलमध्ये काढून घेऊया. चला साबुदाणा आप्पे म्हटल्यावर चटणी तर आलीच. चटणी करायसाठी उपवासाचे लागणारे साहित्य: खोबरे, मिरची, शेंगदाणे, दही आणि साखर. चवीपुरतं मीठ टाकूया आणि मिक्सरला फिरवून घेऊया. आपली चटणी आता तयार आहे, बघू शकतो तुम्ही. चला थोडा आता आपण चटणीला मिरचीचा तडका देऊन घेऊया. चला तर आता हे मिश्रण आपण बारीक करून घेऊया. आप्याचं थंड झालेलं आहे. चला आता आपलं आप्याचं पीठ तयार आहे, आपण हे काढून घेऊया. चला आता आपण ह्या मिश्रणात बारीक चिरलेली मिरची, फेटून घेतलेलं दही आणि चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आणि आता थोडं थोडं पाणी टाकून हलवून घ्यायचं.
हे आपलं आता आप्याचं पीठ एकजीव झालेलं आहे. तुम्हाला पाहिजे तसं पाहिजे तसं पाणी मिसळून तुम्ही करू शकता. आता आपण यात थोडा सोडा टाकून घेऊया. चला आता आप्याच्या भांड्याला तेल लावून घेतले, आता गरम करून घेऊया आपण. आप्याच्या भांड्यात आता आपण सोडून घेऊया. एक एक चमचा टाकून घेऊया. दोन मिनिटासाठी मंद आचेवर झाकून घेऊया. चला आता आपले आप्पे मोकळे झाले, बघू शकताय तुम्ही. दुसऱ्या बाजून भाजून घेऊया. पण थोडं थोडं तेल टाकून घेऊया, म्हणजे खालून पण चांगलं वापरते ते. दोन मिनिटासाठी झाकून घेऊया. चला तर आता आपले आप्पे तयार झालेले आहेत, आपण काढून घेऊया. या मग उपवासाचे आप्पे खायला. आपले आप्पे तयार आहेत. तुम्हाला जर आवडले तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा आणि एकदा उपवासाला करून बघा.